दोनची वेळ दिली होती, आत्ता वाजत आले चार, चारला दहा कमी आहेत, चार वाजून एक मिनिटाला माझ्या आईचा कॉल येणार की कुठेस, दोन तास झालेत. काय करायचं यार, किती वेळ झालाय, जस्ट निघ उठून निघून आलेलो आहे.
माझी पण उद्या परीक्षा आहे रे, काय करू मला
कसली
इतिहास रे, अजून काय.
आहे? नको टेन्शन घेऊ, अकरावीतच तू.
सॉरी सॉरी सॉरी, झालं काय, मला खुर्चीच मिळत नव्हती म्हणून जरा प्रॉब्लेम झाला.
आला.
सध्या खुर्चीसाठी भांडणं सुरू आहेत ना, म्हणून थोडासा मला यायला उशीर झाला. Sorry sorry
Sorry sorry sorry.
hello guys, sorry यायला थोडा उशीर झाला, पण आपण या नव्या कोऱ्या सेगमेंटची तयारी करत होतो ना, म्हणून थोडासा उशीर झालेला आहे. तर आपल्याबरोबर दोन असे गेस्ट आहेत जे college वहीन आहेत, कॉलेजची धमाल मस्ती ते करतात, कॉलेजमध्ये बंक सुद्धा करतात. करता का?
हो हो, काही
हो.
हा, नाही का आलं मग सुरुवातीला?
लेक्चर
हो.
हो, अच्छा. तर एक्झॅक्टली, मग त्यांना पण माहीत असणार आहे, करते मग ते मग.
नाही, घरचे पण बघणार आहेत ना हिच्या. नाही, माझ्या घरी तर माहिती आहे, ठीक आहे.
<laughs> बर, तर असे दोन कॉलेजचे students आहेत.
<laughs>
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, कॉलेजचे students इकडे का बोलवलेत आणि M T N news चॅनलमध्ये त्यांना आपण का बोलवलेलं आहे. तर बेसिकली तुम्हाला माझ्या हातात दिसत असेल क्यू कार्ड माझं, college आणि राजकारण ही आपली नवीन सेगमेंट आहे, ज्याच्यामध्ये आपण ह्या अशा कॉलेजच्या तरुणांना, अशा बिंदास सध्याच्या अशा तळपते रक्ताला वगैरे आपण असं इकडे बोलवणार आहोत आणि त्यांच्याबरोबर आपण college आणि राजकारण यांचं समीकरण साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांनाही काही आयडिया नाही आहे, फक्त मला आयडिया आहे की इंटरव्ह्यूमध्ये काय होणार आहे. बघूया काय धमाल मस्ती येते ती. तुम्ही सुद्धा स्टे ट्यून. इंट्रो. तर असे दोन आपले धडाडीचे व्यक्तिमत्व बसलेले आहेत, त्यांचं इंट्रोडक्शन आपण त्यांच्याचकडनं ऐकून घेऊया.
नमस्कार, मी उदित दीपक कुलकर्णी, सध्या T Y B A Somaiya कॉलेजमध्ये आहे.
माझं नाव वल्लरी चंद्रशेखर दामले, मी आता अकरावीत आहे.
आपण सुरू करूया, मेन विषयाला जाऊया, फार काही इकडे तिकडे जायला नको. सगळ्यात पहिलं म्हणजे सध्या सगळीकडे फार निवडणुकीची आग लागलेली आहे, सगळीकडे धमक पेटलेली आहे, सगळे नुसते आपले इकडून तिकडे तिकडून इकडे सगळे धावतायत, कार्यकर्ते धावतायत, नेते धावतायत, प्रचार सुरू आहे. तुम्ही पण बघत असाल आमच्या चॅनलवर M T N news, subscribe करायला विसरू नका. तर त्या सगळ्या या रणधुमाळीत तुमचं निवडणुकीकडे बघण्याचा तुमचा कॉलेजच्या वयातल्या मुलांचा दृष्टिकोन काय? कारण तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये असता, तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये असता, तुमच्यात ह्या अशा चर्चा होत असते. सो मला आमच्या प्रेक्षकांना हे जाणून घ्यायचं आहे किंवा हे पोहोचवायचं आहे की आजची मुलं, आजचा youth, आजचं college, कॉलेजचे जे ग्रुप्स आहेत किंवा विचारवंत आहेत, ते कुठल्या दृष्टीने, कुठल्या दृष्टिकोनातून निवडणुका किंवा राजकारण ह्या विषयाकडे बघतात?
जर तू माझं सोडून college ग्रुप्स असं विचारशील तर सगळ्यात पहिले I am not interested in politics, हे पहिलं वाक्य.
हम्म. ओके, बर.
त्यातल्या त्यात जर कोणी इंटरेस्टेड असेल तर मग काय सगळे नेते एकाच सारखेच बास, हे दुसरं.
हम्म. <laughs> बरोबर.
हे दोन ब्रीद वाक्य आहेत college ग्रुप्सची.
हम्म.
त्यातनं त्यातल्यानंतर आमच्यासारखी येतात जे जरा तरी खोदून काहीतरी बघतात, इंस्टाग्रामवर बघतात.
हम्म.
काही नेत्यांना की हा बाबा हा काहीतरी करतोय पण याच्यात हे हे अडतंय, आणि काही जण नकोच, ही नकोच, हा ऑप्शनच नाहीये, असं व्ह्यू जे माझ्यासारखे किडे असतात त्यांच्यामध्ये असतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग काही जणांच्या घरच्यांचा इन्फ्लुएन्स, काही कॉलेजेसचा इन्फ्लुएन्स, असं सगळं इन्फ्लुएन्स असतो कॉलेजच्या मुलांमध्ये.
बरोबर. बरोबर.
पण अगदीच कॉलेजची मुलं काय विचार करतायत, तर हे एकच आहे की I am not interested in politics. हे पहिलं वाक्य मला अगदी हिला हिला जेव्हा मी पहिल्यांदा संपर्क केला की बाबा आपण बोलणार आहोत, त्यावेळेला हिच्याकडनं पण पहिलं वाक्य हेच होतं की मी काय politics मध्ये एवढं बघत नाही.
अच्छा. हम्म, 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 हम्म. हम्म. मग काय कारण काय वाटतं तुला की का असं असावं की आजकालच्या youth ला politics हा विषय याच्यापासून थोडा आपण लांबच राहावं, हे का वाटत असेल? की तू उत्तर दे इव्हन याचं, की तू तू त्याचं त्याने तुझं उदाहरण दिलं, काय आहे ते, कशामुळे का?
कारण आता जसं काही चालू आहे, खूप politics म्हटल्यावर ते एक असं जाळं असतं, असं सगळ्यांनाच असं वाटतं.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे youth चा एक काय म्हणतात त्याला, एक असा थॉट निर्माण झाला की आपण बरे, आपला अभ्यास बरा, आपलं करिअर बरं.
हम्म. हम्म.
हे एक असं त्यामागचं एक अ, आहे थॉट.
हम्म.
आणि दुसरा म्हणजे असं की अ, नाही आहे इंटरेस्ट कारण अ, वेस्ट म्हणजे काही दुसरा इन्फ्लुअन्स असेल, की वेस्टर्न इन्फ्लुअन्स आहे, की अ, आपण अ, काहीच केलं नाही, अरे हे असंच चालू राहणार आहे, हे काही परत बदलत नाही, आपण आपला अभ्यास करू, परदेशात निघून जाऊ, आपल्याला इकडे थांबायचं नाही आहे.
हम्म. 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 ओके. हम्म.
हा साधारण आहे youth मध्ये विचार.
बरं, मग ह्या ह्या गोष्टीवर मला तुमच्यामध्ये डिबेट करून द्यायला आवडेल की तू पटवून दे तिला की राजकारणाचा अभ्यास तरुणांमध्ये इम्पॉर्टंट काय आहे, त्याचं प्रत्येक मत इम्पॉर्टंट काय, ऑफकोर्स आहे ना, तुला तुला पुढे जाण्यासाठी तर ते झालंच पाहिजे ना, घडलंच पाहिजे की तुला काहीतरी स्कोप मिळणार आहे.
आहेच.
आणि तू त्याला पटवून दे की वेस्टर्न इन्फ्लुएन्स आपल्याकडे जास्त आहे आणि राजकारणामध्ये नाही पडलं तर आपलं जीवन सुखी आहे, हे तू त्याला पटवून दे. बघूया आपण कोण जिंकते. चला.
अ, सुरुवात मी अशी करतो की हा जो इन्फ्लुएन्स आत्ता आलेला आहे की बाबा राजकारणापासून नाही, कारण की आपल्या आधीची जी पिढी आहे म्हणजे आई बाबा आणि काका काकू एकंदर जो परिवार आहे त्यांचं जेव्हा ते जेव्हा आमच्या एवढे होते त्यावेळेचं जे politics आहे ते प्रचंड घाणेरडं आहे.
हम्म हम्म. हम्म.
म्हणजे एक इतिहास जो आहे politics चा तो प्रचंड घाणेरडा आणि वाईट आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपल्या मुलांसोबत काही वाईट होऊ नये या इच्छेने आई बाबा मुलांवर दाब आणत असतात की की तुम्ही politics मध्ये जायचं नाही.
हम्म. हम्म.
दुसरं, हाच याच वयाची माणसं साधारण प्रोफेसर्स पण असतात. म्हणून कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये, कुठल्याही शाळेमध्ये, कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये शिकवण्याच्या लेवलवर हे सांगितलंच जात नाही की तुम्ही उद्या जाऊन politics मध्ये जा.
हम्म. हम्म.
अगदी पॉलिटिकल सायन्सचं जरी लेक्चर चाललं असेल तरी कुठला प्रोफेसर हे बोलताना आढळणार नाही की बाबा हां तुम्ही उद्या पॉलिटिशियन झालात तर या कन्सेप्टचा तुम्हाला उपयोग आहे. नाही बोलणार.
हम्म. हम्म.
उलट जर आम्ही स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न केला की अरे मी ना politics मध्ये, शी हे काय करतोय, काय दुर्भाग्य आहे तुझं, किती दूर विना हे संस्कृतमध्येच आहे विनाशकाले विपरीत बुद्धी, असं बोलून दाखवलं जातं आम्हाला.
हम्म.
का बरं?
हम्म.
तो एक इतिहास वाईट आहे politics चा, म्हणून
म्हणून तुला वाटतं की politics चा अभ्यास पाहिजे आणि उतरलं पाहिजे लोकांनी.
politics मध्ये उतरलं पाहिजे.
काय मत आहे तुझं त्याच्यावर, काय काउंटर करशील?
अ, मला तरी असं वाटतं की आत्ताचं जे youth आहे ते मगाशी जसं म्हणाले तसं की अ, अभ्यास करून आपापलं करिअर बघा.
हम्म.
पण मला असं वाटतं की आपल्याला जे काही आपले नेते हवेत ते किमान सुशि सुशिक्षित हवेत आणि ते आत्ता होत नाही आहे. त्यामुळे पण कदाचित youth या politics मध्ये उतरत नाही आहे आणि
कदाचित तू माझंच हे प्रूव्ह करते, मला तू अपोज नाही करत आहेस, मला तू सपोर्ट करतेस मला.
हां, हे होऊ शकतं मे बी. म्हणजे तुझ्या मुद्द्याप्रमाणे आता तेवढे सु सुशिक्षित नेते नाही आहेत, ज्याच्यामुळे मुलं politics कडे वळत नाही आहेत, असं तुझं म्हणणं आहे की त्याच्यामुळे त्यांचा इंटरेस्ट नाही आहे. मग त्या मुलांनी इंटरेस्ट घेऊन सुशिक्षित बनून का नाही उतरावं politics मध्ये? हा पुढचा प्रश्न माझा तुमच्यासाठी तोच असेल की आपण जर politics मध्ये उतरायचं म्हटलं, एक सुशिक्षित माणूस जर politics मध्ये उतर उतरेल असं म्हटलं तर काय काय गोष्टी त्याला फेस करायला लागू शकतात?
सिस्टेम
हम्म.
आहे सिस्टीम.
सिस्टीम आहे आणि ती आपल्यावर दबाव आणते.
हम्म.
कितीही माणूस हुशार असला, कितीही शिकलेला असला, तरी पण ते एक म्हणतात ना की चालले जाऊ दे, तर ते एक आहे.
हम्म. चालू दे. हम्म.
आणि तसं बघायला गेलं तर कन्फ्युजन आहे असं मला वाटतं youth मध्ये.
ओके. youth मध्ये म्हणजे कन्सेप्च्युअलाइज म्हणतेस की आयडल कोणाला मानायचं, आयडलायझेशन कोणाचं करायचं ह्या दृष्टीने.
कन आयडियलायझेशन कोणाचं करायचं, कारण अ, अठरा वर्षाला मतदानाचा अधिकार मिळतो आणि बऱ्याचदा असं होतं की ब्रेन वॉश केलं जातं कधी-कधी.
हम्म. हम्म. हम्म.
सो ते कन्फ्युजन होतं, म्हणजे कोणाला निवडून आणायचं, कोणाला आपण मदत मतं द्यायची, हे एक मी म्हणेन.
हम्म. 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 ओके, तुझं काय मत आहे याच्यावर?
<chuckles> जर आयडियल, पहिले तर मुलं कन्फ्युज आहेत की आयडियल कोणाला मानायचं, पण जर आपणच हे बोलून बसलो की नाही मला अ, तिथे कोणी नाही येत म्हणून मी पण जाणार नाही, मग सगळ्यात मोठा आयडियल तर आपण शिवाजी महाराजांना म्हणू शकतो, कारण की त्या काळात हिंदू राजा उभा राहत नव्हता कोणी.
हम्म. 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 बरोबर.
हं.
करेक्ट.
ते राहिले ना पहिले की हा मी उ- उभा राहतो, मी देतो त्यांना तुम्हाला साथ म्हणून.
बरोबर.
तसं आपण आता समजा मी केला विचार की चल मी सुशिक्षित आहे, मी उतरतो politics मध्ये, सगळ्यात पहिले घर
हम्म. करेक्ट.
ऐकणार नाही.
हम्म.
नाहीतर अगदीच आपण अडून बसलो तर आप- म- आपल्यालाही कष्ट घ्यावे लागणार नाहीत. आपल्या बॅगा सामान सगळं पॅक करून घराबाहेर ठेवलं जाईल.
हम्म.
आमच्याकडे कु- उदित नावाचा कुठलाही मुलगा नाही.
हम्म. ठीक आहे. एक पुढचा असा मला प्रश्न विचारावासा वाटेल की जसे आपली थीम आहे college आणि राजकारण, तर कॉलेजमध्ये सी आर डी आर वगैरे तर इलेक्ट होतातच आणि ते कॉलेजचे क्लासरूम्स असतील ते डी आर चालवतात आणि पूर्ण स्टँडर्ड असेल तो सी आर चालवतो. साधारणपणे एक अशी पद्धत असते आणि पूर्ण कॉलेजचं जी एस बघतो, जनरल सेक्रेटरी. सो माझ्या पण कॉलेजमध्ये होते आधी. सो तुम्ही कधी त्या पदावर राहिलात का?
नाही.
कधी कुठे?
हम्म.
म्हणजे स्वखुशीने नाही राहिलात की तुम्हाला को नाही क- केलंच नाही, म्हणजे असं काही?
नाही, आमच्याकडे आम्ही केलंच नाही.
केलंच नाही.
<laughs>
अबे साले।
अ, कॉलेजचं तर तसं बघायला गेलं तर जे काही प्रोफेसर्स असतात तेच सिलेक्ट करतात.
हम्म. अच्छा.
पण माझ्या शाळेमध्ये पद्धत होती, स्वराज्य सभा प्रतिनिधी निवडतात.
हम्म. ओके. काय असतं एक थोडक्यात आम्हाला सांगितलंस तर?
स्वराज्य सभा प्रतिनिधी म्हणजे शाळेमध्ये सॉर्ट ऑफ अशा निवडणुका होतात.
ओके.
म्हणजे पोल्स लावले जातात.
हम्म.
अ, एका वर्गातनं चार जणं असतात.
हम्म. हम्म.
मग ते प्रत्येक अ, स्टँडर्डमधनं एक एका स्टँडर्डमध्ये मुख्यमंत्री होतो.
हम्म.
मग अ, अजून काही काही असे डिपार्टमेंट्स असतात त्याचे जे अ, बघणारे असतात ते इलेक्ट होतात आणि पूर्ण शाळेमध्ये ती निवडणूक चालते.
हम्म. हम्म. ओके. अच्छा. अच्छा.
मग प्रत्येक शाळेमधनं ते चिट्स असतात, त्या वोट्स होतात.
हम्म. हम्म. बॅलेट पेपरसारखं टाकायचं आहे.
बॅ हां, तसं, तसं.
नाईस.
तर ते एक होतं आणि ते पण इतकं सिस्टमॅटिक की शपथपत्र वगैरे.
अरे वा.
हां, ते असं.
हां.
तर तिकडनं पण कुठूनतरी मुलांमधनं आपण पण काहीतरी करू शकतो.
मग तुला माहिती आहे काय होतं, तर मग काय म्हणतेस की निवडणुकांचं माहीत नाही मला?
<chuckles>
सेम पद्धतीने घडलंय की सगळं, मग माहीत नाही काय म्हणते. नाईस, चांगलं आहे. म्हणजे तुला अंदाज आहे. सो मग तिकडे अशा प्रकारे पद्धत, आणि कॉलेजमध्ये तुझं म्हणणं आहे की सर सिलेक्ट करतात, तिथे काही असं निवडणुका वगैरे नाही.
हां, सेम.
तुमच्याकडे काय पद्धत आहे शाळा college दोन्हीकडे?
अशी अशी आमची पद्धतच नाही आहे, ना शाळेत ना कॉलेजमध्ये, नाही कुठेच नाही.
नाही आहे कॉलेजमध्ये. ओके. <laughs> मग काय अपॉइंट कसे होतात लीडर्स तुमचे कॉलेजमधले?
हा,
मॉनिटर्स असतील, सी आर डी आर असतील,
मॉनिटर्स बघणार तर सगळ्यात पहिले टीचर्सशी <laughs>
छान असतात ते ना? <laughs>
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
म्हणजे टीचर्सचा अपमान करणं असं नाही म्हणत, ते गुड बुक्स मध्ये राहावं टीचरचा, पण अगदी गोड नाही वागावं.
हा हा हा.
म्हणजे डायबिटीज होईल एवढं गोड वागू नये माणसाने.
मुंग्या लागेपर्यंत.
<laughs> हा, तर तशी जी मुलं आहेत ती मॉनिटर जातात किंवा तीच त्यांनाच पुढे खूप जास्त अपॉर्च्युनिटीज मिळतात.
<laughs> ओके. हम्म. अच्छा.
आणि अ, कुठे ना कुठे मला असं वाटतं की खऱ्या राजकारणात पण तेच होतं.
हम्म. एक्झॅक्टली माझा हाच प्रश्न होता की या इथे पण रिफ्लेक्ट होताना दिसतंय का कुठेतरी या राजकारणात?
खूप खूप.
ओके.
म्हणजे आधी जो तू प्रश्न विचारला होतास की अ, समजा तुम्ही उतरण्याचा प्रयत्न केलात तर मग काय फे प्रॉब्लेम्स, त्यातला हा एक आहे की आपल्याला आपल्या हायर अप्सना खूप जास्त खुश ठेवावं लागणार, त्यांची मतां त्यांच्या यांना हो हो करावं लागणार किंवा त्यांना न दुखवता कामं करावी लागणार, तरच आपण पुढे जाऊ शकतो.
हा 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 हा. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
हा एक खूप मोठा मुद्दा आहे.
बरोबर.
जर college किंवा शाळेमध्ये तुम्ही असं तुमची मतं किंवा तुम्हाला जे प्रॉफिटेबल वाटतंय ते तुम्ही मांडून ते करून घेऊ शकत असाल तर त्याचा उपयोग राजकारणात आहे.
हम्म. बरं.
जर तुम्ही ते करू शकला नाही, तिथे जर तुम्ही फेल जाता आहात तर एक तर खूप काम करून जिद्दीची गरज आहे, नाहीतर उतरू नका.
हम्म. हम्म. बरोबर. तुझं काय म्हणणं आहे? तुझा तुला होईल का फायदा समजा ह्या सगळ्या गोष्टींचा पुढे जाऊन?
होईल. जर आता जसं म्हणाला तेच आहे माझं म्हणणं की जर माझी बॅकग्राऊंड जर नीट चांगली असली, वेल एज्युकेटेड असली आणि जर मला कळतंय की समोर काय चाललंय आणि मला जर खरंच मनातनं असं वाटतंय की नाही हे चुकीचं घडतंय, हे बदलवलं पाहिजे, तर जे असं होतंय ना, तर मग ते कुठे ना कुठेतरी ते होईल, त्याचा फायदा होईल.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. होईल. ठीक आहे. तर गप्पा छान रंगतायत, तुमचा रोष कळतोय मला आणि काय बदल व्हायला पाहिजे हे सुद्धा एक अंदाज आला. आता या सेगमेंटचा एक अजून एक छोटासा गमतीदार पार्ट आहे, कारण एकदम कॅज्युअल इंटरव्ह्यू आहे, मला तुमच्याकडनं गोष्टी जाणून घ्यायच्यात आणि कॉलेजवाले आहात तुम्ही, त्यामुळे असं काही फार बसून बसा रे आपण आता गप्पा मारूया वगैरे असं काही नाही. मस्त मजा मस्ती करत. सो मजा मस्तीतच आपण काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, जनरल नॉलेजचे प्रश्न आहेत. तुम्ही आता कॉलेजमध्ये आहात, सो जनरल नॉलेज असेल असं माझ्या माझी अपेक्षा आहे. तो अपेक्षा भंग होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या दोघांनी.
ओके.
सुरू करूया रॅपिड फायर राऊंडला. माझा पहिला प्रश्न तुम्हाला हे की ही जी लोकसभा निवडणूक सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे माहिती आहे ना तुम्हाला?
हो हो.
Okay great.
<chuckles>
तर ही लोकसभेची निवडणूक जी आहे ती ह्या देशातली कितवी लोकसभेची निवडणूक आहे? म्हणजे पहिली जी झाली तेव्हापासूनची आत्ताची कितवी आहे? तुमचे ऑप्शन्स आहेत सोळा, सतरा, अठरा की एकोणीस.
बापरे.
नाही माहिती? अरे ही अठरावी, ही अठरावी लोकसभा निवडणूक आहे आपल्या देशातली.
नोटा. अच्छा. हम्म.
ओके, मागची सतरा होती, ही आपली अठरावी. पुढचा प्रश्न असा आहे की भारताच्या पंतप्रधानांचे कार्यालय जे आहे, भारताच्या पंतप्रधानांचं कार्यालय हे कसं असतं? म्हणजे राज्याभिषेकावर अवलंबून आहे, ते संसदेने तयार केलेलं आहे, संविधानाने निर्माण केलेलं आहे की यापैकी सगळे?
मला वाटतं संसदेत.
संसदेने निर्माण केलेलं आहे. तुझं काय उत्तर असेल?
संविधानाने नि- दिलेलं आहे.
ओके, आणि विनर आहेत आपल्या भारताच्या पंतप्रधानांचं कार्यालय संविधानाने सांगितले, संविधानात लिहिलेलं आहे त्याप्रमाणे ते काम करतात. तर पुढचा प्रश्न आहे, अगदी सोपा आहे. भारताचे पंतप्रधान होण्यासाठी, भारताचा पंतप्रधान होण्यासाठी तुम्हाला किमान किती वय असणं अपेक्षित आहे?
पंचवीस.
पण
पण याने उत्तर आधी दिलेलं आहे. <laughs> ओके ग्रेट, नाईस. ठीक आहे. राज्यघटनेत दिलेल्या या देशाचं, आपल्या या देशाचं किंवा युनियनचं नाव काय? राज्यघटनेप्रमाणे, आपल्या घटनेप्रमाणे काय म्हटलं जातं? भारतवर्ष हिंदुस्तान की इंडिया भारत की इंडिया हिंदुस्तान की भारत देश इंडिया?
भारत देश.
भारत इंडिया.
भारत इंडिया. तुझं काय म्हणणं होतं?
भारत देश.
भारत देश आणि इंडिया, भारत इंडिया. त्याचं उत्तर बरोबर आहे. म्हणजे आत्ता मध्ये बरंच हे झालेलं की आपल्या पंतप्रधानांनी भारत हे नाव केलेलं होतं आणि त्यावेळेला सगळा गदारोळ माजलेला होता.
हा. हम्म. केलं होतं.
त्यामुळे खरं तर बऱ्याच जणांना कळलं की संविधानामध्ये भारत इंडिया असं नाव आलेलं आहे. ग्रेट. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी आणि हा खूप सोपा प्रश्न आहे, एकदम लॉजिकल प्रश्न आहे, विचार घेऊन विचार करून उत्तर द्या, काही हरकत नाही. भारतातील जे युनियन काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स जे आहेत त्यांचं प्र त्यांचे प्रमुख कोण आहेत, कोण असतात युनियन काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सचे? राष्ट्रपती, राज्यपाल, प्रधानमंत्री की गृहमंत्री?
प्रधानमंत्री.
का?
अरे
त्या युनियन त्यांचं चला.
मिनिस्टर्सचं हे आहे ना, नेतृत्व शेवटी प्रधानमंत्री तो, म्हणून तर प्रधानमंत्री म्हटलं जातं.
एक्झॅक्टली हेच मला हवं होतं की तुम्ही उत्तर तुक्का देताय का खरंच तुम्हाला माहिती आहे म्हणून देताय.
हा, म्हणून तर
अच्छा.
एकदा टाळ्या वाजवूया आपण सगळे, तुम्ही पण तुमच्या घरून टाळ्या वाजवा, आम्हाला ऐकायला आल्या पाहिजे तिथपर्यंत.
माईक पकडा.
ओके, <laughs> ग्रेट, ठीक आहे. तर शेवटच्या प्रश्नाकडे येतोय आता. मेन प्रश्न आहे की मला ह्यातनं कळणार आहे की तुमचे विचार खऱ्या अर्थाने काय आहेत ह्या देशाकडे बघण्याचे. त्यामुळे माझा प्रश्न हाच आहे की आपल्याला शाळेमध्ये निबंध आपल्याला प्रश्न यायचा बघा, मी मी प- प्रधानमंत्री झालो तर, मी ब- हे आमदार झालो तर, मी हे झालो तर, मी ते झालो तर. सो हाच टॉपिक मला तुम्हाला द्यावासा वाटतो की तुम्ही प्रधानमंत्री झालात समजा, तर असे कुठले बदल या देशात तुम्हाला करायला आवडतील की ज्याने देशही पुढे जाईल, आपली youth ही पुढे जाईल, कारण भारतात सगळ्यात जास्त youth आहे. सो कुठले बदल तुमच्या दृष्टीने होणं गरजेचं आहे, तुम्ही कुठले बदल कराल आणि काय चुकतंय एक्झॅक्टली की ज्याच्यामुळे आपण अजूनही इथे आहोत, तुमचं काय मत आहे याच्यावर सांगा मला
जर मला अशी अपॉर्च्युनिटी मिळाली तर मी सगळ्यात पहिले खूप अननेसेसरीली काही अ, गोष्टी आहेत, म्हणजे जसं की ऑर्थोडॉक्सिटी आहे किंवा आता जसं मगाशी म्हणालो की महिलांवर किंवा मुलांवर चाइल्ड लेबर आहे, हे सगळं हे जे काही चालू आहे, जे इल्लीगल आहे, ते मी पहिले बॅन करेन.
जरूर. हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी की अ, आत्ताचं जे youth आहे ते काही प्रमाणात, काही म्हणण्यापेक्षा निम्म्या प्रमाणात चुकीच्या मार्गाने politics कडे बघतं असं मला वाटतं.
ओके. बर.
की म्हणजे एक असतात एक च चौकातले किंवा एका नगरातले एक दादा म्हणून असतात, मग त्यांच्याच मागे फिरत बसा वगैरे वगैरे असं असं काय काय असतं.
हम्म. <laughs> हम्म.
तर ते जे काही अ, चालू आहे तर मी त्यांना असं म्हणेन की तुमचे विचार काय आहेत या सगळ्या प्रोसेसकडे बघायचे, हे मला हायलाईट करावंसं वाटतं.
हम्म.
आणि
प्रधानमंत्री ब- बनायच्या आधी जेव्हा मी निवडणुका लढत असेल त्यावेळेला एक लॉजिकल मॅनिफेस्टो तयार करेन आणि झाल्यानंतर सगळ्यात पहिले काम असेल की तो मॅनिफेस्टो मॅनिफेस्टो पूर्ण करायचा.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
हा माझा प्रयत्न असणार.
अच्छा.
आणि अ, असं नाही आहे की बाबा सगळं एकतर्फीच जात आहे, टाळी दोन्ही हातांनी वाजते.
हम्म. बरोबर.
मग दुसरा हात पण म्हणजे जनतेचाही तेवढा सपोर्ट अपेक्षित आहे मला.
हम्म. हम्म. काय कुठल्या दृष्टीने म्हणजे?
तर एवढ्या वर्षांमध्ये जनतेने किती सपोर्ट केला हे सुद्धा मॅटर करतं. म्हणजे समजा मला उद्या चांगली गोष्ट करायची जरी झाली आणि जनतेकडनं तेवढा सपोर्टच मिळाला नाही, नाही राबवता येणार मला.
हम्म. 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 हम्म.
सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे स्वच्छ भारत अभियान. अगदी म्हणजे कुठली कॉन्ट्रोव्हर्सी आता उदाहरण द्यायचं असेल तर स्वच्छ भारत अभियान.
बरोबर आहे, बरोबर आहे. दोन्ही दोन्ही म्हणजे सगळ्याच पक्षांनी त्याला मान्यता होती, कारण ती गरज होती देशाशी, नाही म्हटलं तरी.
हां. हो.
बरोबर आहे.
हे अभियान आहे, हे गव्हर्नमेंटने राबवलं त्याप्रमाणे मी बघ बघितलंय, मी अनुभवलंय की जागोजागी बिन्स आलेले आहेत.
हो हो हो. बरोबर.
त्याचा वापर कोण करतंय?
करत नाहीये. करेक्ट आहे.
मग देश घाणेरडा राहिला की मग जर ब्लेम सरकारकडे जातं की अरे स्वच्छता होतच नाही. अरे होणार कशी तुम्ही ठेवली नाहीत तर?
हम्म. बरोबर. म्हणजे तेवढा तितका सपोर्ट दोन्ही बाजूने आला पाहिजे.
आला पाहिजे.
सरकारने जनतेला समजून घेतलं पाहिजे आणि जनतेने सरकारला समजून घेतलं पाहिजे की काय पद्धतीने जायला हवं.
हो.
सो हीच हाच मेन मुद्दा होता की ह्या कॉलेजच्या मुलांना ह्या राजकारणाबद्दल काय वाटतंय, आजचा देश कसा बदलला गेला पाहिजे किंवा राजकारण कसं बदललं गेलं पाहिजे. ऑर्थोडॉक्स पद्धतीवर बोललो आपण, कॉर्डिनेशनवर बोललो आपण, अंडरस्टँडिंगवर बोललो आपण, ह्याच्यावर बोललो की दोन्ही बाजूने गिव्ह अँड टेक दोन्ही साईडचा तसा चांगला पाहिजे. ह्या दृष्टीने हा खऱ्या अर्थाने चांगला आणि सगळ्या पद्धतीने कव्हर करणारा इंटरव्ह्यू होता की ज्याच्यामध्ये कॉलेजच्या मुलांचा रोष काय आहे, त्यांच्या मनात काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे हे आपल्याला कळलं आणि हाच आम्हाला मेन मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. आता आम्हाला ऐकायचं आहे की ह्या मुद्द्यांवर किंवा माझ्या प्रश्नांवर तुमच्या सगळ्यांचं काय मत आहे आणि ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता किंवा आम्हाला ईमेल करू शकता. त्याच्यासाठी आमचा ईमेल I D लिहून घ्या, M T news zero zero at the rate Gmail dot com. तिकडे आम्हाला तुम्ही तुमचे रिव्ह्यूज कळवू शकता, आम्हाला मेल करू शकता आणि नक्कीच त्याच्यावरही आपण चर्चा करूयात. स्टे ट्यून, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण फक्त राजकारण नाही, वेगवेगळे विषय घेऊन आम्ही तुमच्यासाठी येणार आहोत आणि नक्कीच तुम्हाला ते आवडतील याची खात्री आहे. तुम्ही एन्जॉय केला इंटरव्ह्यू? बोलायचं होतं तुम्हाला एक कुठेतरी एवढं तर नक्कीच
धमाल. खूप.
बोलायचं होतं.
सो हा प्लॅटफॉर्म तुम्हाला छान छान वाटतोय त्या गोष्टीसाठी.
हो.
सो एकदा प्रेक्षकांना आमच्याकडनं सांगा की सबस्क्राईब करा चॅनलसाठी आणि खरंच तुम्हाला आवडले. बोला बघू. जबरदस्ती नाही करत आहे मी, मी कुठे जबरदस्ती करतोय?
<laughs>
त्यांना वाटलं करतो मी जबरदस्ती?
नाही, नाही.
बोला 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 ना, बोला मग बोला.
नाही रे, नाही. बरं, अशी धमाल मजा होतच राहणार आहे म्हणून सबस्क्राईब करा. म्हणजे धमाल करता करता जर नॉलेज घ्यायचं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचे मतं कळ तुमची मतं कळवा.
कळवा.
आम्ही आमची ठामपणे मांडली, तुमची काय ती कमेंट सेक्शन मध्ये मांडा.
एक्झॅक्टली,
नाही, आणि जर असं कुठे असं मनातनं जर खरंच वाटतंय आणि ते असं बोलायला मिळत असेल तर मग प्लॅटफॉर्म मिळाला तर चांगलं आहे.
प्लॅटफॉर्म मिळाला तर चांगला असतं. एक्झॅक्टली.
त्यामुळे करून टाका सबस्क्राईब.
सो तुमचे खूप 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 धन्यवाद, तुम्ही आलात, आमच्याशी प्रेक्षकांशी संवाद साधलात आणि तुमचा रोषही व्यक्त केला.
Thank you.
तुम्हाला काळजी देशाची आहे तीही तुम्ही या थ्रू व्यक्त केलीत आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि ऑल the best तुमच्या पुढच्या प्रवासासाठी. तुझी बारावी आहे पुढच्या वर्षी, त्यामुळे बारावीसाठी शुभेच्छा आणि तुझं टी वाय आहे त्या टी वायसाठी शुभेच्छा आणि नक्कीच खात्री आहे की देशासाठी चांगलं काहीतरी कराल आणि त्या दृष्टीने विचार कराल. ही हमी प्रेक्षकांना, मला आणि देशाला द्या आणि मग आपण इंटरव्ह्यू एंड करूया. नक्कीच.
नक्की.
ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.